नमस्कार मंडळी, आज आपण वपु. काळे यांच्या ही वाट एकटीची या कादंबरीची ओळख करून घेणार आहोत. ही वपूंची पहिली गाजलेली आणि महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त कादंबरी आहे. ही कथा आहे एका स्पष्टवक्त्या स्त्रीची. लोक काय म्हणतील याला न घाबरणाऱ्या, स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेणाऱ्या एका कणखर व्यक्तिमत्वाची. ही कथा आहे बाबी नावाच्या एका स्त्रीची. या कथेचा विषय जरी नवीन वाटत नसला तरी या कथेची मांडणी किंवा बाबीचे व्यक्तिमत्व, तिचे विचार ज्या पद्धतीने लिहिले आहेत ते म्हणजे अप्रतिम. बाबी हे तिचे टोपण नाव असून खरे नाव विद्युलता असे होते. नावाप्रमाणेच ती विजेसारखी होती. खरे बोलणाऱ्या बाबीला कोणापासून काही लपवून ठेवायला आवडत नव्हते. ती लोकांना आदर देत होती, पण त्यांना ती घाबरत नव्हती. आदर आणि भीती यातला फरक तिला कळत होता. तर अशा बाबीला एक दिवस कळते की आपण लग्नाअगोदर आई होणार आहोत. त्यावेळी तिचा प्रियकर म्हणजे शेखर कामानिमित्त अमेरिकेत गेला होता. तेव्हा शेखरने पत्रामध्ये लिहिलेल्या शब्दांवर विश्वास ठेवून बाबी लग्न झालेले नसताना बाळाला जन्म द्यायचा निर्णय घेते. हा निर्णय ती घरच्यांच्या विरोधात जाऊन घेते. त्यासाठी तिला आईवडिलांचे घर सोडून जावे लागते. घर सोडल्यानंतर बाबी तिच्या शाळेतल्या आठले सरांच्या घरी राहायला जाते. त्यांच्याशी संवाद साधून ती तिच्या बाळाला जन्म द्यायच्या निर्णयावर ठाम होते. पण या निर्णयामुळे बाबीला तसेच अशा अवस्थेत बाबीला स्वतःच्या घरात ठेवून घेतल्यामुळे आठले पतीपत्नींना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. लोकांची बोलणी ऐकायला लागतात. पण शेखर आल्यावर सगळं नीट होईल या एका आशेवर बाबी सर्व सहन करत होती. 2 ते 3 महिन्यांनी परत येतो असं म्हणणारा शेखर जवळजवळ 3 वर्षानंतर भारतात येतो आणि तो आल्यावर काही गोष्टी अशा पद्धतीने घडतात की त्यामुळे शेखर बाबी आणि त्यांच्या मुलाचा स्वीकार करत नाही. यामुळे बाबीच्या आयुष्यात परत उलथापालथी होतात. पुढे कथेत बाबीला बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. ती परिस्थिती कशा पद्धतीने हाताळते, बाळाला वाढवायचे हा निर्णय घेतल्यामुळे तिचे बदललेले आयुष्य, शेखरचे बाबीसोबत लग्न न करण्यामागचे कारण, स्वतःच्या मुलाबाबतीत तिने घेतलेला एक कठोर निर्णय, हे सर्व आणि बाबीच्या शालेय जीवनातील काही आठवणी तुम्हाला या कथेत वाचायला मिळतील. खरे आणि स्पष्ट बोलणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात कोणकोणत्या गोष्टी घडू शकतात, व्यवहार समजणारी दुनिया अशा व्यक्तींसोबत कशा पद्धतीने वागू शकते हे तुम्हाला या कादंबरीमध्ये वाचायला मिळेल. स्वतःच्या विचारांनुसार आयुष्य जगणारे लोक फार कमी असतात, त्यातील बाबी एक आहे. तर बाबी हे पात्र तुम्हाला जर समजून घ्यायचे असेल तर ही कादंबरी तुम्ही नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.